नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण न्यूबॉर्न बेबीच्या दूध पाजण्याबद्दल, ब्रेस्ट फिडिंगबद्दल बोलणार आहोत. जर का आपल्या बाळाला आपण मध्येच breastfeeding हे बंद केलं, ते दूध पाजणं हे आपण त्याला जर बंद केलं तर त्याचे काय परिणाम आईवर आणि बाळावर होणार आहेत याविषयी बोलणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाला दूध किती वेळा पाजायचं, किती महिन्यांपर्यंत पाजायचं आणि कसं पाजायचं या विषयावर आपण बोलले होतो. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बाळाला breastfeeding करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे ह्या विषयावर ह्या आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर ज्या न्यूबॉर्न बेबी आहेत, जे नवीन माता आहेत, ज्यांनी बाळाला नुकताच जन्म दिलेला आहे, त्यांना खरोखर हे सगळं आव्हानात्मक असतं. बाळाला दूध पाजणं, बाळाच्या रिक्वायरमेंटनुसार 1 तासाने, अर्ध्या तासाने, 2 तासाने बाळाला दूध पाजणं, बसून दूध पाजणं, बाळाला रात्रीचंही रात्रभर दूध पाजणं, दिवसाही दूध पाजणं, हे सगळं त्यांच्यासाठी खूप कठीण होतं. आणि त्यावेळेला मातांना थोडासा कंटाळा येतो की रात्री जर आम्ही दूध नाही पाजलं तर काय होणार आहे, रात्रीचं जर स्किप केलं तर काय होणार आहे, आणि दिवसभर पण आम्ही जर एखाद्या वेळेला दूध नाही पाजलं आणि त्याच्यानंतर एखाद्या वेळेला दूध पाजलं, मध्ये मध्ये जर आपण एक एक वेळ स्किप केली तर त्याच्याने काही फरक पडणार आहे का, हा प्रश्न असतो आणि त्याच्यामुळे काय नुकसान होणार आहे ह्या आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. जर आपण आपल्या बाळाला मध्येच जर 2-3 तास दूध पाजलं नाही किंवा त्याचं दूध पाजणं हे स्किप केलं तर फार मोठं नुकसान आपलंही आणि बाळाचंही होणार आहे. सुरुवातीला बोलूया की मातांचं काय नुकसान होणार आहे ह्याच्यामध्ये. मातांचं हे एक नुकसान होणार आहे की ब्रेस्ट मिल्क हे जेव्हा आपली छाती रिकामी होते तेव्हाच नवीन दूध येण्याची प्रोसेस ही स्टार्ट होणार असते. त्यामुळे कसं असतं, बाळाला दूध पाजण्यामध्ये रेग्युलर खूप गरज आहे. जर आपण मध्येच बाळाचं दूध पाजणं हे बंद केलं तर आईलासुद्धा त्रास होणार आहे. जेव्हा बाळाच्या, मगाशी पण म्हटलं मी, जेव्हा आईचं ब्रेस्ट ही रिकामी होणार आहे तेव्हाच नवीन दूध येण्याची प्रोसेस ही स्टार्ट होणार आहे. आणि याच्यामध्ये जर आपण काही फरक केला आणि आपण जर व्यवस्थित बाळाला दूध नाही पाजलं तर नवीन दूध येण्याची प्रोसेस ही होणार नाही आहे. त्याच्यामुळे काय होईल की बाळाला दूध पाजण्याची प्रोसेस एकदाची बंद जर झाली तर नवीन दूध येणार नाही आणि जी काही आपल्या नेचरने जे सर्कल बनवून दिलेलं आहे त्याच्यामध्ये कुठंतरी फरक पडेल आणि कुठंतरी चूक होईल आणि म्हणून बाळाला दूध प्रोव्हाइड होणार नाही. त्यामुळे आईला छाती दुखू शकते, गाठी तयार होऊ शकतात, इन्फेक्शन होऊ शकतं आणि त्यामुळे बाळाची जी दूध येण्याची जी आईची जी प्रक्रिया आहे ती कंटिन्यू होणार नाही आहे आणि दूध हे कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे कसं असतं, जर आपण बाळाला कंटिन्यू रात्री पण आणि दिवसा पण दूध प्रोव्हाइड केलं तर व्यवस्थित दूध येण्याची क्रिया ही व्यवस्थित होणार आहे.
काही केसमध्ये काय होतं की काही कारणांमुळे माता बाळांना दूध पाजू शकत नाहीत, breastfeeding करू शकत नाहीत. त्यांचं कारण असतं की कधी कधी बाळ हे हॉस्पिटलाइज असू शकतं किंवा मग आई हॉस्पिटलाइज असू शकते किंवा मग काही कारणास्तव बाळाला दूध पाजणं हे होत नाही. त्या केसमध्ये काय करायचं की बाळाला आपण दूध काढून पंपिंग करून बाळाला दूध पाजू शकतो, पण तेवढीच छाती रिकामी करणं आणि ती प्रोसेस जी आहे, जी सर्कल आहे ते पूर्ण आपण व्यवस्थित चालू ठेवणं खूप गरजेचं आहे. जर बाळ दूध पिऊ शकत नसेल तर पंपिंग करून दूध आपण काढून टाकून देऊ शकतो आणि जर माता दूध पाजू शकत नसेल तर पंपिंग करून ते बाळ दुधाला साठवून बाळाला आपण ते प्रोव्हाइड करू शकतो. ह्या दोन्ही केसमध्ये आईचं दूध येण्याचे जे सर्कल आहे किंवा आईचं दूध येण्याचं जे काही कार्य आहे हे अगदी व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे जे काही दूध येण्याची क्रिया ही बंद होणार नाही आणि निदान 6 महिने तरी बाळाला दूध पाजणं हे खूप गरजेचं आहे. ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे. याच्यामुळे काय होतं, आईचं तर नुकसान सांगितलेलंच आहे मी की आईला गाठी वगैरे होऊ शकतात, आईचं दूध येण्याची क्रिया बंद होऊ शकते. आणि जेव्हा बाळ जर आपण समजा रात्रीचं थकलेलो आहे आणि बाळाला दूध पाजायचं नाही असं आपल्याला वाटत आहे आणि आपण दूध पाजणं बंद केलं आहे, तेव्हा रात्रीचे एकदा तरी बाटली दिलं तर त्याच्याने काय फरक पडणार आहे, मी माझ्या छातीत दूध साठवून ठेवीन, असा जर तुम्ही विचार करत आहात, ज्या न्यूबॉर्न बेबीच्या माता आहेत किंवा मग आई होणार आहात तुम्ही, तर हा व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे तुम्हाला ह्याच्यातून समजून येईल की ही प्रक्रिया ही किती दूध पाजणं जर कंटिन्यू केलं नाही तर त्यामुळे आईला जो त्रास होणार आहे तो तर मी तुम्हाला सांगितलेलाच आहे, पण बाळाला काय नुकसान होणार आहे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. बाळाला दूध पाजणं हा एक फक्त त्याचं वजन वाढीचा किंवा मानसिक डेव्हलपमेंटचा विषय नसून त्याच्या जे काही आपला जो जबडा आहे बाळाचा त्याचा व्यायाम होणं हा खूप गरजेचा आहे. ही त्याची पूर्ण पुढच्या आयुष्यासाठी जी काही वाटचाल असते, पुढच्या आयुष्यासाठी तो जेवण करणार असेल, दात येणार असेल किंवा त्याचा चेहऱ्याची ठेवण असेल किंवा त्याची बोलण्याची क्रिया असेल, हे संपूर्णपणे बाळाच्या ब्रेस्ट फिडिंगवर अवलंबून आहे. जर आपण बाळाला आईचं दूध पाजलं तर त्याचा चेहऱ्याच्या ह्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या व्यवस्थित होणार आहेत आणि जर आपण बाटलीने दूध पाजलं बाळाला तर बाळाची ॲक्टिव्हिटीज होणार नाही आहे. बाळाला कसं होईल, आपण एकदा ब्रेस्ट मिल्क दिलं आणि एकदा आपण बाटलीचं दूध पाजलं की मला कंटाळा आला आहे, कुणीतरी सांभाळणार आहे आणि ते बाटलीने दूध पाजलं तर बाळाला ती सवय लागेल. ते काय असतं, फक्त चोखायचं आणि गिळायचं काम असतं. इथे बाळाला खूप जोर लावून बाळाला ते दूध तोंडात घ्यायचं असतं आणि मग गिळायचं असतं. त्यामुळे बाळाला आईचं दूध पिण्याचा हा कंटाळा येतो आणि जे बाटलीचं दूध पितो आपण ते त्यांना अगदी सहज वाटतं की याच्याने काही त्रास होणार नाही आणि त्याची लवकर सवय लागते. म्हणून बाळाला जर तुम्हाला दूध येत असेल तर बाटलीचं दूध देण्याचा अट्टहास करू नका.
त्याच्याने <clears throat> बाळाच्या पुढच्या डेव्हलपमेंट म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे बाळाचा चेहऱ्याचा व्यायाम असा होतो की दात येण्यासाठी ती जागा करत असतं तोंडामध्ये. दुसरा म्हणजे बाळाला बोलण्याची जी काही पुढची त्याची क्रिया आहे, ज्याचे क ख ग घ हे जे शब्द ते बोलणार असतात त्याच्यासाठी त्याला पुढचं जे काही शब्द उच्चारणं आहे ते अगदी सोपं जाणार असतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला जे काही चेहऱ्याची ठेवण आहे, त्याचे गाल आहेत, त्याचे ओठ आहेत, ह्याचे संपूर्ण ठेवण ही बाळाची माउथिंग असतं ते एक प्रकारचं, त्याचे जो व्यायाम होणार असेल त्याच्यावर अवलंबून असतं. आणि म्हणून बाळाला दूध न पाजणं, ब्रेस्ट मिल्क न देणं, breastfeeding न करणं किती हानिकारक असू शकतं हे तुम्ही जाणून घेऊ शकता. अजून एक गोष्ट म्हणजे जर का बाळाला आपण दूध येत आहे आणि तरी पण कंटाळा येत आहे म्हणून आपण बाळाला breastfeeding केलं नाही आणि वरचं दूध पाजलं तर त्याच्यामुळे बाळाची हळूहळू सवय जाणार आहे आणि आपल्याला दूध पण येणार नाही आहे आणि त्यामुळे बाळा पूर्णपणे आपल्या दूध पिण्यापासून 2 ते 2.5 महिन्यामध्ये वंचित होणार आहे. डॉक्टरांकडे ह्या केसेस जातात की आमच्या बाळाला एकदा तरी दूध पाजायला आमच्याजवळ आणा. आता जे तुम्ही सुरुवातीला केलं नाही आहे ते आत्ता नंतर त्यांच्याकडनं करून घेणं एवढं सोपं नाही आहे, त्यांना खूप लवकर सवय लागत असते आणि म्हणून बाळाला ते दूध आपण जर पाजलं नाही तर त्यांना ती सवय लागून जाते आणि ते पिणार नाही आहे. त्यामुळे आईचं मानसिक स्वास्थ्यसुद्धा याच्याने हलू शकतं. मानसिक स्वास्थ्य म्हणजे बाळ जे जवळ येत नाही त्याच्याने आई खूप दुःखी होऊ शकते, कारण त्यांनी 9 महिने पोटात ठेवलेलं असतं, आपल्यासमोर असतं ते आणि ते आपल्या जवळ येत नाही. दूध पाजणं हे फक्त त्याच्या डेव्हलपमेंटचा किंवा आपला काहीच विषय नाही आहे. आपलं आईचं स्वास्थ्य त्याच्यावर असं अवलंबून आहे की ते जे आपल्या जवळ येतं, आपल्या कुशीत येतं, त्याच्याने आईची जी स्वास्थ्य असतं ते खूप चांगलं राहू शकतं. रात्रीचं जे तुम्ही बाळाला दूध पाजत आहात त्याच्यामुळे तुमचं जागरण होत आहे, पण त्याच्याने तुमचं मानसिक स्वास्थ्यही खूप चांगलं राहणार आहे आणि म्हणून बाळाला breastfeeding करणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यावर त्याची शारीरिक डेव्हलपमेंट, त्याचं बोलणं, त्याचं चालणं, त्याचं दात येणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून आहे. त्याचा ओठाचा आकार, त्याच्या गालाचा आकार, हे सगळं त्याच्या दूध पिण्यावर अवलंबून आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला माहीत नसतात. फक्त breastfeeding करणं हा एक त्याचा डेव्हलपमेंटचा विषय नसून त्याच्या पुढच्या पूर्ण आयुष्याचा प्रतिकारशक्ती, त्याची बुद्धीची जी डेव्हलपमेंट होणार आहे हे सगळं त्याच्यावर तुम्ही पूर्ण आयुष्य तुमच्या 6 महिन्याच्या breastfeedingमधून बाळाला देणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.